नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठा ग्रीटेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे लाहीव बाजारभाव तर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब कराची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मंगळूया आपल्या व्हिडिओकडे शक्यंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवत मध्ये मिळाला आहे आपल्याकडे दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पाच रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवत मध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार आठशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शेतकरी आज मानवत येथे सात हजार आठशे तीस रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे शतकेंद्रांनो अजून बीट चालू आहे शतयेंद्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नाही असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद